लोनावला बुशीड्यांप येथील घटना. पूर्ण परिवार येथे वाहून गेलेला आहे. तर ही पहा, इथे किती जण इथे पाण्यामध्ये अडकलेले आहेत. तर हे इथे आलेले होते निसर्ग पाहण्यासाठी आणि निसर्गाने बघा कशी त्यांच्याशी थट्टा केलेली आहे की सगळं कुटुंबच त्यामध्ये वाहून गेलेलं आहे. तर हा जी घटना आहे ती बुशीड्यांप, लोनावळा बुशीड्यांप येथील आहे. तर हे जे कुटुंब आहे हे लग्नासाठी पुण्याला गेलेलं होतं. तर तिकडून येता येता आपल्याला वाटतंच ना की चला बा, इथे पाहण्यासारखी जागा आहे, तर एवढ्या दूर आलो तर चला पाहूनच घेऊ. तर ते पण त्यांनी पण असाच विचार केला की आपण इकडे लग्नासाठी आलेलो आहोत तर पाहूनच घेऊ, इकडे आलोच आहोत तर. आणि ते तेथेच लोणावळा येथे बुशी डॅम्प आहे, तिथे ते बघण्यासाठी गेलेले होते धबधबा. तर खूप प्रसिद्ध आहे तेथील बुशी डॅम्पमधून म्हणून लोणावळा येथील धबधबा. तर ते बघायला गेले तेव्हा इथे एवढं पाणी दिसत नाही. आता बघा किती पाणी झालेलं आहे. तर इथे ढगफुटी झालेली होती, कारण की पहाडपट्टीचा भाग आहे. तर ते तिथे केव्हा पण 24 तास पाणी हे बरसतच राहते आणि ढगफुटी पण केव्हा पण होऊ शकते. तर हे जेव्हा इथे आलेले होते तेव्हा इथे एवढा पाणी नव्हतं, थोडंसंच पाणी होतं. पण अगदी 5 मिनटातच तिथे वरच्या साईडनं ढगफुटी झालेली आहे, कारण की पहाडावरती सतत अशा घटना होतच असतात. पहाडावरती कधी पण ढगफुटी होऊ शकते, त्यामुळे आपण ना सतर्कच राहिले पाहिजे. तर हे बघा, फक्त 5 मिनटासाठी हे सेल्फी काढण्यासाठी इथे एक मोठा दगड आहे, त्या दगडावर उभे राहिले होते. तर 5 मिनटातच त्यांना काहीच समजलं नाही आणि एवढा तिकून पूर आला, धबधबा जोरात वाहू लागला की त्यांना बाहेर निघायला पण त्यांना काहीच सुचलं नाही. आणि हे पहा, इथे ही घटना अशा तऱ्हेनं घडली. तर आपण पण अशा तऱ्हेने आता सध्या खूप सारं पर्यटन स्थळ असे आहेत धबधब्याचे, जिथे आपल्याला असं वाटते की जावं पाहायला, पण ह्या अशा घटना बघून असं वाटते नाही गेलं तेच पुरते. कारण की पहाडपट्टीच्या भागात कधी पाऊस येईल आणि कधी काय होईल ते सांगता येत नाही. तर मला पण खूप वाईट वाटलं ही घटना पाहून आणि मी म्हटलं की चला, ज्यांना ही घटना माहीत नाही त्यांच्यापर्यंत ही घटना माझ्या माध्यमातून पोचेल, म्हणून मग मी ही घटना तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे, जेणेकरून तुम्ही जर कुठं पर्यटन स्थळ पाहायला जात असाल अशा पहाडपट्टीच्या भागात, तर तुम्हाला पण या व्हिडिओ बघून थोडासा त्याचा फायदा होईल की कधी जावं आणि कधी जाऊ नये. आणि शक्यतो पहाडपट्टीच्या भागात जास्त वेळ आणि अशा धबधब्याच्या ठिकाणी जास्त वेळ थांबलं नाही पाहिजे, कारण की कधी छोटासा झरणा कधी मोठं रुद्र रूप धारण करीन हे सांगता येत नाही. म्हणून सतर्क राहा, सेफ राहा, हेच सांगण्यासाठी मी एवढा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा किती पाण्याचा फोर्स आहे. जसं काही हा जो परिवार आहे ते स्वतःच्या डोळ्यांनीच आपलं मरण इथे बघत आहेत स्वतःच्या डोळ्यांनी, आणि किती वाईट वाटत आहे. आणि बाहेरचं माणसं पण किती कशा काय काय प्रयत्न करत आहेत, पण सगळे प्रयत्न ह्या पाण्याच्या सामने त्यांचे फेल जात आहेत. कारण की म्हणतात ना, निसर्गातले हे पाच तत्व आहे, त्याच्याशी कधीच खेळू नये. अग्नी, पाणी, वायू, जल, चर. कारण की हे कधी आपलं भयानक रूप दाखवतील ते सांगता येत नाही. तर खूप वाईट वाटत आहे. तर बघा, पाहता पाहता यांच्या टोंग्यापर्यंत पाणी पोचलेलं होतं. जेव्हा हे तिथे पहिल्यांदाच बघितलं असेल तर त्यांच्या पाऊच्यापर्यंत पाणी होतं आणि पाहता पाहताच 4-5 मिनिटात यांच्या टोंग्यापर्यंत हे पाणी येऊन टेकलेलं होतं आणि त्यांना काही मग त्यांचा बॅलन्स सांभाळला गेला नाही आणि अशा तऱ्हेने सर्वच्या सर्व परिवार यामध्ये वाहून गेलेला आहे.
आणि आजूबाजूचे काहीच करू शकले नाही, कारण की शिवाय त्यांना पाहण्याशिवाय काहीच तिथे पर्याय नव्हता.
तर हा व्हिडिओ पाहून माझी खरंच सर्वांना सध्या तरी आपण जाऊ नये.
कळकळीची विनंती आहे की अशा ठिकाणी 2-3 महिने गेल्यावर जावं.
हा व्हिडिओ मी एक संदेश म्हणून बनवलेला आहे, जेणेकरून सर्वांपर्यंत हा पोचावा आणि सर्वांचे प्राण वाचावेत.